नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज देशामध्ये किंवा राज्यामध्ये कोणताही एक वर्ग असा नाहीये की जो पूर्णपणे सुखी, समाधानी, समस्यांपासून दूर असलेला वर्ग आहे. एका बाजूला शिक्षकांची समस्या आहे तर दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांच्या देखील समस्या आहेत. बेरोजगार लोकांच्या रोजगाराच्या संदर्भातल्या समस्या आहेत. काल परवापर्यंत फक्त शेतकरीच आत्महत्या करत होते, तर कालची बातमी अशी आहे की हर्षल पाटील नावाचा एक कॉन्ट्रॅक्टर त्याने आत्महत्या केलेली आहे. गिरणी कामगारांचं आंदोलन झालं, नर्सेस आहेत त्यांचं आंदोलन झालेलं आहे, शिक्षकांचं आंदोलन झालेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरामध्ये वेगवेगळे जे वर्ग आहेत ते सर्वच वर्ग समस्यांनी ग्रस्त आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत, ते समस्या सोडवण्यासाठी ते आपापल्या परीने प्रयत्न करत आहेत, आंदोलन करत आहेत, निदर्शनं करत आहेत, मोर्चे काढत आहेत. असाच एक मोर्चा Bharatiya Vidyarthi Morcha नावाचं जे संघटना आहे त्या संघटनेच्या माध्यमातून येत्या 28 जुलैला म्हणजे सोमवारी छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद या ठिकाणी होतोय. मोर्चा नेमका कसा असेल, मोर्चाच्या मागण्या काय आहेत, काय हा मोर्चा फक्त महाराष्ट्रापुरता आहे की राज्याच्या इतर भागात देखील या संघटनेच्या माध्यमातून असे मोर्चे काढले गेलेले आहेत आणि ह्या अशा मोर्चांचा परिणाम काय होईल किंवा काय झालाय, ह्या सर्वच मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष राकेश गायकवाड हे आहेत. ते नवी दिल्ली येथून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महाराष्ट्रातील असल्यामुळेच आपण त्यांच्याशी मराठीमध्ये हा संवाद साधू शकतो. राकेश गायकवाड सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि पहिलाच प्रश्न तुम्हाला हा आहे की हा मोर्चा जो तुम्ही काढत आहात किंवा तुमच्याशी संबंधित, तुमच्या संघटनेशी संबंधित जी एक वेगळी संघटना आहे Bharatiya Vidyarthi Morcha, तर नेमका मोर्चा कशा संदर्भात आहेत, काय मागण्या आहेत?
धन्यवाद सर. सर्वप्रथम मुंबई आउटलुकच्या दर्शकांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर मला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असणारे सर्व विद्यार्थी युवा यांना माझा सप्रेम जय भीम, जय शिवराय. Bharatiya Vidyarthi Morcha हे भारतीय युवा मोर्चाची संलग्न संघटना आहे आणि या भारतीय विद्यार्थी मोर्चाद्वारे येत्या 28 जुलै 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे शाळा वाचवा शिक्षण वाचवा महारॅलीचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि या महारॅलीमध्ये जवळजवळ 70 पेक्षा अधिक मागण्या आपण घेऊन ही रॅली करत आहोत. तर केवळ शाळा वाचवा शिक्षण वाचवा एवढंच नव्हे, तर ह्या संदर्भामध्ये अशा विविध मागण्या आहेत ज्या रोजगाराशी निगडीत आहेत, ज्या हॉस्टेलच्या समस्यांशी निगडीत आहेत, ज्या सिलेबसशी निगडीत आहेत, न्यू एज्युकेशन पॉलिसीशी निगडीत आहेत. अशा समस्या घेऊन आपण हा मोर्चा करत आहोत. आणि यासाठी सर्व महाराष्ट्रभरातून, सर्व जिल्ह्यातून विद्यार्थी, पालक आणि शिक्षक अशा ह्या तिघांचा खूप मोठा समावेश या मोर्चामध्ये, या महारॅलीमध्ये होणार आहे.
बर, म्हणजे तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या विविध मागण्या तुम्ही दिलेल्या आहेत, त्यामध्ये अभ्यासक्रमातील त्रुटीविषयक मागण्या आहेत, त्यानंतर महाविद्यालयीन विषयक मागण्या आहेत, विद्यापीठ विषयक मागण्या आहेत, वसतिगृह आहे, स्पर्धा परीक्षा जो आत्ताच्या काळातला सर्वात ज्वलंत मुद्दा महाराष्ट्रातला आहे त्याविषयकच्या मागण्या आहेत. तर एक एक करून जर आपण मागण्यांवरती जर चर्चा केली तर अभ्यासक्रमातील त्रुटीविषयक काय मागण्या आहेत, म्हणजे काय त्रुटी काय आहेत मुळात?
संकेतजी, सर्वप्रथम आपण 2020 मध्ये जुलै महिन्यात जी न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू झाली, त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत सिलेबस डिझायनिंगचं काम जे आहे NCERT department करत आहे.
बरोबर.
तत्पूर्वी थोडंसं मी जे महत्वाचा विषय आहे तो म्हणजे आता 2023 मध्ये महाराष्ट्र शासनाने 63,000 मराठी शाळा ह्या ठेकेदारी स्वरूपात म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती चालवण्यात द्याव्यात असा GR त्यांनी काढला होता. त्यानंतर गेल्याच वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये 2024 मध्ये माजी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याद्वारे स्टेटमेंट आलं की ज्यांचा वर्गपट 20च्या खाली आहे अशा शाळांना 18,000 शाळांना बंद करण्यात येईल. आणि कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये या शाळांना बंद केल्यामुळे किंवा मर्ज केल्यामुळे किंवा ठेकेदारी स्वरूपात चालवण्यात देण्यात येण्यामुळे जे गोरगरीब आहेत, शेतकरी आहेत किंवा मोस्टली जे बहुजन समाजातले जे लोक आहेत, विद्यार्थी आहेत, SC ST OBC मायनॉरिटीचे विद्यार्थी आहेत, त्यांना फार मोठा फटका ह्या गोष्टीचा बसणार आहे. म्हणजे जिल्हा परिषद शाळा जर बंद झाल्या तर त्यांना एज्युकेशनसाठी जे एक्सेस मिळणार आहे ते एक्सेस पूर्णतः बंद करण्यात येईल आणि त्याच्यामुळे फार मोठं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक आणि भविष्याचं नुकसान होणार आहे, या देशाच्या भविष्याचं नुकसान होणार आहे. म्हणजेच ज्या सरकारवरती कलम क्रमांक 21A अनुसार संविधानामध्ये कलम क्रमांक 21A म्हणतो की सर्व विद्यार्थ्यांना free and compulsory education provide करण्यात यावं आणि ही जबाबदारी संविधानाने सरकारला लावून दिलेली आहे. सरकारच्या माध्यमातून हे फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन दिलं जावं अशी तरतूद करण्यात आली आहे. परंतु अशी तरतूद असून देखील हे जे महाराष्ट्र शासन आहे ते संविधानाच्या विरोधात जाऊन काम करत आहे असं आपण म्हणू शकतो. आणि ह्या ज्या शाळा मर्ज करण्याचं किंवा बंद करण्याचं काम, ठेकेदारी स्वरूपात चालवण्यात देण्याचं काम हे जे आहे संविधान विरोधी आहे. त्यामुळे असं आपण म्हणू शकतो की हे जे वर्तमान सरकार आहे, महाराष्ट्र सरकार आहे, हे शिक्षा विरोधी सरकार आहे. आता येऊया आपण सिलेबस डिझायनिंगच्या कामाकडे. तर NCERTच्या माध्यमातून जे सिलेबस डिझाईन केलं जात आहे ते अतिशय तर्कहीन आहे आणि विशेषतः याच्यामध्ये महापुरुषांची विटंबना करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे.
एका आठवीच्या हिंदीच्या पुस्तकामध्ये बिरसा मुंडा, जे लोकनायक क्रांतिकारी बिरसा मुंडा आहेत, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य केलेलं आहे की लोक त्यांना बालू बिरसा म्हणत होते. बालू बिरसाचा अर्थ होतो पागल बिरसा. म्हणजे अशा पद्धतीने आमचे जे आदिवासी नायक आहेत किंवा आमचे जे बहुजन नायक आहेत, ज्यांना आपण आदर्श मानतो, अशा महापुरुषांची विटंबना करण्याचं काम ह्या सिलेबसच्या माध्यमातून सुरू आहे. एकीकडे नागरिकशास्त्राच्या पुस्तकाच्या कव्हर पेजवरती द्रौपदी मुर्मू म्हणजे राष्ट्रपती ही प्रधानमंत्री यांना घास भरवत आहे. म्हणजे जी गरिमा असायला पाहिजे राष्ट्रपती पदाची, ती गरिमा पूर्णतः संपवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे सिलेबस जे आहे तर्कहीन आहे आणि जे विज्ञानवादी दृष्टिकोनावरती आधारित असायला पाहिजे ते नसून ते तर्कशून्य सिलेबस आहे असं आपण म्हणू शकतो.
बर, नाही, अजून त्याच्यामध्ये एक मुद्दा तुम्ही असा लिहिलेला आहे की कालबाह्य अभ्यासक्रम बंद करून तर्क शुद्ध किंवा विज्ञान आधारित शिक्षण दिलं पाहिजे. या कालबाह्य काय आहे अभ्यासक्रमामध्ये?
कालबाह्य म्हणजे आज आपण बघतोय की मराठीच्या सिलेबसमध्ये ज्या गोष्टी असायच्या लहानपणी आपण ज्या ऐकल्या असतील किंवा इतर जे काही नागरिकशास्त्र असतील किंवा कितीही वेगवेगळे सिलेबसच्या माध्यमातून बघतोय की जे जुनं आपण शिकत आलो आहोत गेल्या 2 दशकांपासून, त्या सिलेबसमध्ये आतापर्यंत कोणतीही त्याच्यामध्ये त्यांनी बदल केलेला नाहीये. म्हणजे तो as it is copy paste करून आम्हाला शिकवला जात आहे. त्याच्यामुळे तो अभ्यासक्रम कालबाह्य आहे. आणि आज वर्तमानामध्ये जी टेक्नॉलॉजी आपण बघतोय की म्हणजे आज शाळांमध्ये कोडिंग शिकवली जात आहे, AI technology शिकवली जात आहे आणि त्या कंपॅरिझनमध्ये जे CBSE ICSE चे बोर्ड आहेत त्यांच्यामध्ये कम्प्युटरवरती त्यांना सगळं शिकवलं जात आहे. आणि इथे आपण बघतोय जिल्हा परिषदच्या शाळा असतील तिथे अजून एक कम्प्युटर नावाची गोष्ट सुद्धा अस्तित्वात नाहीये. त्याच्यामुळे AI किंवा डेटा किंवा कोडिंग ह्या ज्या बाबतीत आहे हे सगळं आपल्या हे विद्यार्थी आहेत ते त्यापासून वंचित आहेत. त्याच्यामुळे सिलेबस जे आहे ते आजची जी वर्तमान परिस्थिती आहे किंवा 2025चा जो काळ आहे त्यानुसार डिजिटल पद्धतीने त्यांना शिक्षण देण्यात यावं, त्यांना त्या पद्धतीचं एज्युकेशन डिझाईन करून देण्यात यावं, जेणेकरून ते काळानुरूप चालू शकतील.
बर. विद्यापीठस्तरीय मागण्यांमध्ये तुम्ही दोन महत्वाच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये विद्यापीठांमध्ये होणारे धार्मिक कार्यक्रम आणि राजकीय हस्तक्षेप जे आहेत ते थांबवण्यात यावेत अशी मागणी आहे. काय नेमकं म्हणजे कुठे असा अनुभव आला की धार्मिक कार्यक्रम होत आहेत किंवा राजकीय हस्तक्षेप विद्यापीठांमधला वाढलेला आहे?
आपण जर कुठल्या युनिव्हर्सिटीजचे आपण जर प्रोग्राम पाहिले तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये देवी देवतांचे पूजन केले जात आहे. सत्यनारायणाची महापूजा तर सर्रास केली जाते. आपण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही विद्यापीठात पाहाल तर इव्हन मुंबई विद्यापीठामध्ये सुद्धा सत्यनारायणची महापूजा केली जात आहे. आम्हाला पूजेचा काही विरोध नाहीये, परंतु शासकीय ठिकाणी जिथे GR असताना की तुम्ही तिथे देवी देवतांचे पूजन करू शकत नाही असा GR असताना तिथे धार्मिक जे आहे क्रिया जी आहे ती त्या ठिकाणी केली जात आहे, पूजाविधी केल्या जात आहेत. आणि त्याचबरोबर ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात वाढतोय. म्हणजे त्याच्यामध्ये आता आपण लेटेस्ट बघितलं असेल की भगतसिंह कोश्यारी यांना अशाच एका धार्मिक कार्यक्रमात बोलवलं गेलं आणि त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये स्पीच करताना राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या विरोधामध्ये त्यांनी गरळ ओकली. म्हणजे अशा ह्या कार्यक्रमांच्या माध्यमातून चुकीचा इतिहास आमच्या मुलांमध्ये, आमच्या विद्यार्थ्यांमध्ये, आमच्या लोकांमध्ये पेरला जातोय. आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे मंत्री आहेत किंवा जे मुख्यमंत्री असतील किंवा गव्हर्नर्स असतील यांच्या माध्यमातून असे कार्यक्रम केले जात आहेत.
बर, म्हणजे राजकीय हस्तक्षेप आणि धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते थांबवण्यात यावेत. राजकीय हस्तक्षेप तर म्हणजे सर्वच ठिकाणी होत आहेत, कारण मुळातच ही पॉलिसी बनवण्याचं काम जे आहे ते राजकारणी करत असतात. त्याच्यामध्ये मंत्री आहेत, आमदार आहेत, स्थानिक नेते असतात. मग अशा पद्धतीने तो राजकीय हस्तक्षेप कसा बंद होईल? आणि विद्यापीठांच्या स्तरावरती निवडणुका पण तर होतात विद्यार्थ्यांच्या, सिनेट होतात.
बघा, निवडणुका ज्या होतात त्याच्यामध्ये डायरेक्ट हस्तक्षेप सरकारचा नसतो. त्याच्यामध्ये ज्या सरकार प्रायोजित ज्या काही विद्यार्थी संघटना असतात किंवा ज्या बहुजनांच्याही विद्यार्थी संघटना असतात त्यांच्या माध्यमातून तिथे इलेक्शन केले जातात, कंडक्ट केले जातात आणि त्यामधून मग ते विद्यार्थी प्रतिनिधी निवडले जातात. परंतु डायरेक्ट सरकारचा जो हस्तक्षेप आहे शाळा कॉलेजेसवरती किंवा युनिव्हर्सिटीवरती, हा हस्तक्षेप कुठेतरी कमी करण्यात यावा. म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये व्हाईस चान्सलरच्या नियुक्तीपासून त्यांचे जे काही कॅबिनेट आहे यांच्या नियुक्तीपासून त्यांचं जे काय इंटरफिअरन्स नसावं, अशा पद्धतीने जर आपण ह्या युनिव्हर्सिटीज जर आपण चालवल्या तर त्या ठिकाणी काय होईल, सरकारचा हस्तक्षेप जो आहे तो कमी करण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, एज्युकेशन पॉलिसी जी बनवली आहे, न्यू एज्युकेशन पॉलिसी, याच्यामध्ये डायरेक्टली UGC ला हटवून त्याच्यावरती MHRD डिपार्टमेंटला आणण्याचं काम हे एज्युकेशन पॉलिसी करत आहे.
UGC ला हटवल्यामुळे आणि MHRD ला डायरेक्टली आणल्यामुळे MHRD डिपार्टमेंटचा युनिव्हर्सिटीवरती डायरेक्ट हस्तक्षेप वाढणार आहे आणि जिथे डायरेक्ट हस्तक्षेप वाढेल त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना फार मोठा भुर्दंड त्या ठिकाणी बसू शकतो. कारण जे ग्रँट्स मिळणार होते ते ग्रँट जर विद्यार्थ्यांना नाही मिळाले तर मोठ्या प्रमाणामध्ये हायर आणि टेक्निकल आणि प्रोफेशनल एज्युकेशन पासून आमचे विद्यार्थी वंचित होऊ शकतात असं मला वाटतं.
बर, खूप मागण्या, म्हणजे प्रत्येक मागण्यांवरती चर्चा करणं तसं तर वेळेच्या अभावी शक्य नाहीये, परंतु स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्याचा गेल्या काही महिन्यांमध्ये एक मोठा मुद्दा तो बनलेला आहे आणि त्याला घेऊन तुमच्या काही मागण्या आहेत, म्हणजे जवळपास माझ्या माहितीनुसार जे पत्रक तुमचं माझ्याजवळ आहे त्यानुसार 13 मागण्या तुमच्या या स्पर्धा परीक्षा विषयक आहेत. तर नेमक्या काय मागण्या आहेत, म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं, CCTV camera लावण्यासंदर्भात तुमची मागणी आहे, त्यानंतर भरती म्हणजे कंत्राटी भरती जी आहे ती बाहेरून आउटसोर्सिंग केलं जातं त्याला तुमचा विरोध आहे, तर नेमकं काय आहे ते?
गेल्याच वर्षी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून एक GR pass करण्यात आला, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की ग्रुप डी पासून ग्रुप ए पर्यंतच्या सर्व भरती ह्या ठेकेदारी स्वरूपातून करण्यात येतील आणि त्यांनी 9 कंपन्यांना तसा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. असा GR सुद्धा त्यांनी कंपन्यांच्या नावासकट त्यांनी तो GR pass केलेला आहे. याच्यामुळे काय होईल, याच्यामुळे फेवरिझम वाढणार आहे, नेपोटिझम वाढणार आहे आणि जे लोक त्या सरकारच्या किंवा त्या पार्टीच्या फेवरमध्ये असतील अशा लोकांना रिक्रूट करण्याचं काम मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढू शकतो, कारण यांना डायरेक्ट रिक्रूट करण्याचं काम जे आहे त्या ठेकेदार कंपनीकडे असणार आहे. त्याच्यामुळे हे ठेकेदारी स्वरूपातून हे जे काम होत आहे हे पूर्णतः बंद करून ह्या ज्या सरकारी जागा आहेत त्या सरकारी जागा MPSCच्याच माध्यमातून भरण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर जी पेपर फुटी मोठ्या प्रमाणात सुरू आहे, डमी प्रकरणं सुरू आहे किंवा डिजिटल आपण ज्याला आपण कॉपी म्हणतो ते मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, हे बंद व्हावं यासाठी सर्व परीक्षा MPSCच्या माध्यमातून घेण्यात याव्यात. सर्व स्पर्धा परीक्षा केंद्रांवरती CCTV आणि बायोमेट्रिक सिस्टम लागू करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आणि जे बोगस प्रमाणपत्र म्हणजे फिजिकली हँडिकॅपचे जे बोगस प्रमाणपत्र बनवून जे लोक भरती होत आहेत हे बोगस प्रमाणपत्र स्क्रुटिनी जी आहे ती व्यवस्थित केली पाहिजे, चांगल्या पद्धतीने केली पाहिजे, जेणेकरून ही जी बोगस भरती केली जात आहे ही मोठ्या प्रमाणात थांबवण्यात येईल. त्यामुळे ह्या विरोधात सुद्धा आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, जवळजवळ 75,000 जागा महाराष्ट्र सरकारामध्ये रिक्त आहेत.
ह्या 75,000 जागा भरण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर त्यांनी तशी ॲडव्हर्टाइजमेंट काढावी आणि या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या MPSCच्या माध्यमातून भरण्यात याव्यात. आणि जो परीक्षा शुल्क मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ 800 ते 1000 रुपये जो परीक्षा शुल्क घेण्यात येत आहे आणि परीक्षा शुल्क घेऊन सुद्धा कधी पेपर फुटीमुळे किंवा कुठल्या तरी टेक्निकल एरर्समुळे परीक्षा रद्द केली जाते आणि त्याचा भुर्दंड सामान्य विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना होत असतो. त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षांची जी फीज आहे ती मिनिमम टू मिनिमम करण्यात यावी किंवा ती फ्री करण्यात यावी अशी सुद्धा आमची मागणी आहे. तर अशा सर्व मागण्या ह्या घेऊन आम्ही हे आंदोलन करत आहोत.
बरं. वसतिगृहांच्या संदर्भात देखील तुमच्या मागण्या आहेत. म्हणजे अलीकडेच काल परवाची बातमी आहे की एक गर्ल्स हॉस्टेल होतं आणि त्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये काही मुलं घुसली, आता ती कशी गेली, काय गेली, त्याच्यानंतर त्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला त्या मुलींचा. तर महिलांची सुरक्षितता हा एक मोठा मुद्दा आहे. कालचाच एक रिपोर्ट आलेला आहे की महाराष्ट्र हा महिलांच्या असुरक्षिततेमध्ये दुसऱ्या नंबरवरती आहे. पहिल्या नंबरवरती नाही याचा आपण आनंद नक्कीच व्यक्त करू शकतो, परंतु दुसऱ्या नंबरवरती आहे, पहिल्या 3 मध्ये आहे असं रिपोर्ट आलेला आहे. तर ह्या सगळ्या महिलांची सुरक्षितता आणि त्यातल्या त्यात विद्यार्थिनी जे आहेत त्यांच्या सुरक्षिततेचा मोठा मुद्दा आहे आणि तो देखील तुम्ही तुमच्या मागण्यामध्ये घेतलेला आहे, पत्रकामध्ये आहे. काय मुद्दा आहे तो?
अन्य मागण्यांमध्ये आम्ही ज्या मुली बेपत्ता होणे असा हा आम्ही एक विषय घेतलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तुमच्या माहितीच तो सांगू इच्छितो की जवळजवळ 25 ते 30 हजार मुली ह्या गेल्या 4 वर्षामध्ये गायब झालेल्या आहेत. म्हणजे एव्हरेजली जर आपण काढलं तर जवळजवळ 10,000 मुली ज्या आहेत त्या एका वर्षाला गायब होत आहेत. आणि याच्यामध्ये मोठ्या संख्येनं जे प्रमाण आहे ते 18 वर्षाखालील मुलींचं आहे. हे मी नाही सांगत आहे, हे NCRBचा रिपोर्ट सांगतोय. आणि याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मुलींच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे किंवा महिलांच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे महिलांच्या सुरक्षेसाठी आणखी जास्त कायदे आणि तरतुदी करणं, प्रोग्राम्स करणं अतिशय महत्वाचं आहे, जेणेकरून ह्या ज्या मुली बेपत्ता होत आहेत ह्याचं रॅकेट शोधून काढलं पाहिजे. जे गृहमंत्री आहेत महाराष्ट्राचे त्यांचीही मोठी जबाबदारी आहे की त्यांनी ह्या बेपत्ता झालेल्या मुलींचा शोध घेतला पाहिजे किंवा हे याचे कारण शोधून काढले पाहिजे, याच्यामध्ये जे मास्टर माइंड लोक आहेत त्यांचा शोध घेतला पाहिजे. परंतु ह्या ठिकाणी सरकार ह्या दिशेकडे पूर्णतः दुर्लक्षित करत आहे आणि उदासीन दिसत आहे. त्याच्यामुळे हे जे प्रमाण आहे हे वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे याच्या विरोधात सुद्धा आम्ही हा मोर्चा करत आहोत. हॉस्टेलची जर गोष्ट केली तर आम्ही औरंगाबादच्या ठिकाणी जे आसपासचे नांदेड आणि जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये जे हॉस्टेल्स आहेत, मोस्टली जे पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत जे हॉस्टेल्स येतात, आज त्यांची अवस्था फार दयनीय आहे. म्हणजे ज्या उद्देशासाठी आमच्या महापुरुषांनी ते हॉस्टेल निर्माण केले होते, आज त्या हॉस्टेलची अवस्था एवढी दयनीय आहे की तिकडे बेसिक सुविधा सुद्धा त्या मुलांना उपलब्ध झालेली नाही.
म्हणजे त्यांना साधी सांडपाण्याची व्यवस्था असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा प्रॉपर जे त्यांना ज्या गोष्टी मिळायला पाहिजेत, म्हणजे त्यांना क्रीडा साहित्य मिळायला पाहिजे, ह्या बऱ्याचशा बेसिक गोष्टींपासून ते मुलं अजूनही वंचित आहेत. आणि याच्याकडे जे सामाजिक न्याय मंत्री असतील किंवा सामाजिक शिक्षा विभाग असेल किंवा मुख्यमंत्री असतील हे किंवा शिक्षा मंत्री असतील, हे पूर्णतः याच्याकडे कानाडोळा करत आहेत आणि त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना फार मोठा त्या ठिकाणी फटका बसत आहे. त्यामुळे याच्या विरोधात सुद्धा आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हॉस्टेलचे विद्यार्थी या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सामील होणार.
बर. अन्य मागण्यांमध्ये तुम्ही असंही लिहिलेलं आहे, ऑनलाईन गेम्स जो आहे, खरं तर हा ऑनलाईन गेम्स आणि रमीचा डाव जो विधानसभेमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून जो मांडण्यात आला तो खरा एक वेगळा मुद्दा आहे. परंतु ऑनलाईन गेम्समुळे देखील तरुणांचा शिक्षणाकडे लक्ष नाहीये किंवा त्यांच्याकडे ज्या काही समस्या त्यांच्या समोर उभ्या राहतात, त्यांच्या पालकांच्या समोर उभ्या राहतात, त्या तुम्ही घेतलेल्या आहे. काय नेमकं प्रकरण आहे?
ऑनलाईन गेम्सच्या माध्यमातून जे अल्पवयीन मुलं आहेत, जे तरुण मुलं आहेत, म्हणजे साधारणतः 14 ते 21 या वयोगटातली जी मुलं आहेत, ह्या मुलांना ऑनलाईन गेम्सच्या माध्यमातून, जसं जंगली रमी असेल, तीन पत्ती असेल, अशा ह्या गेम्सच्या माध्यमातून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये कर्जबाजारी केलं जात आहे. आणि हे कर्जबाजारी करण्यासाठी सुद्धा ऍप्लिकेशन्स मोबाईलमध्ये एक अवेलेबल झाले आहे, ज्याला आपण क्रेडिट ऍप्लिकेशन्स म्हणतो. तर तुम्हाला क्रेडिट त्या ठिकाणी मिळत असतं आणि त्या ठिकाणी मुलं जवळजवळ सुरुवात ही 50 रुपयांपासून करतात आणि ते कधी लाख 2 लाखांपर्यंत पोहोचतात हे त्यांना सुद्धा कळत नाही. आणि याचा सर्वात मोठा जो भुर्दंड आहे तो पालकांना बसतोय. आणि कधी कधी असं होत आहे की जे डेप्ट आहे किंवा जे लोन आहे ते जास्त प्रमाणात वाढल्यामुळे त्या युवकांची आत्महत्येची संख्या आहे ती सुद्धा महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेली आहे. आणि त्याच्यामुळे हा एक फार मोठा गंभीर प्रश्न आहे. जर तामिळनाडूची सरकार ऑनलाईन गेम्सवर बंदी आणू शकते तर महाराष्ट्र सरकार सुद्धा आणू शकते, परंतु या महाराष्ट्र सरकारच्याच माध्यमातून ऑनलाईन गेम्सला जास्त प्रावधान दिलं जात आहे, त्यांना जास्त एक्सपोजर दिलं जात आहे आणि त्याच्यामुळे हे ऑनलाईन गेम्सचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे. जर महाराष्ट्र सरकार ठरवेल तर हे ऑनलाईन गेम्स महाराष्ट्रामध्ये बंद होऊ शकतात. त्यामुळे ही सुद्धा आमची मागणी आहे की ऑनलाईन गेम्समुळे जे आमचे तरुण आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले जातात, हे ऑनलाईन गेम्स लवकरात लवकर बंद करावे. आणि याची जी ऍडव्हर्टाइजमेंट जे आमचेच क्रिकेटपटू करतायत, आमचेच सिनेतले नटे नटी करत आहेत, तर याला सुद्धा आळा कुठेतरी घालण्यात यावा, ही सुद्धा आमची मागणी.
बरं, खूप वेगवेगळ्या आणि महत्वाच्या विषयांवरती तुम्ही हे आंदोलन करत आहात.
28 तारखेला म्हणजे येत्या सोमवारी जो तुमचा मोर्चा आहे हा केवळ महाराष्ट्रामध्ये म्हणजे होणार आहे की अशा पद्धतीचे मोर्चे वेगवेगळ्या राज्यांमध्ये, कारण तुमचं जे राष्ट्रीय स्तरावरचे जी संघटना आहे तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये देखील असे मोर्चे झालेत किंवा तसं काय नियोजन आहे?
Bharatiya Vidyarthi Morcha जाळं हे 22 राज्यांमध्ये आहे आणि त्यापैकी पहिलं जे आंदोलन झालं शिक्षा बचाव महारॅली ही युपीमध्ये लखनौ या ठिकाणी 18 जुलै रोजी झाली. आणि जे स्कूल मर्जिंग जे मोठ्या प्रमाणामध्ये युपीमध्ये सुरू आहे या स्कूल मर्जिंगच्या विरोधामध्ये ही रॅली लखनौ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती, जी भारतीय बेरोजगार मोर्चा, bhartiya vidyarthi morcha आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा ह्या अशा तमाम संघटनांच्या वतीनं ही रॅली आयोजित केली होती. आणि या रॅलीमध्ये साधारणतः 4,500 ते 5,000 लोक या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि याचा परिणाम असा झाला की त्याच दिवशी 18 जुलैच्या रात्रीच 5,000 ज्या शाळा मर्ज करण्याचा जो GR काढला होता युपी गव्हर्नमेंटने, तो GR फेटाळला गेला, तो मागे घेण्यात आला. तर अशा पद्धतीचं जे आहे हा एक मोठा रिझल्ट आहे या रॅलीचा आणि असाच रिझल्ट आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा अपेक्षित आहे आणि म्हणून आम्ही याची जी तयारी आहे ती मोठ्या स्वरूपामध्ये आम्ही करत आहोत.
म्हणजे हे उत्तर प्रदेश सोडल्याखेरीज महाराष्ट्रामध्ये आता 28 तारखेला होईल.
याच्या पुढे बिहारमध्ये सुद्धा, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये सुद्धा याची तयारी होणार आहे. बिहारमध्ये यावर्षी इलेक्शन आहे तर मे बी त्याच्या आधीच ही रॅली आम्ही आयोजित करू. असं वेगवेगळ्या राज्यांमध्ये सुद्धा या रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे.
उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही सांगितलं की हजारोच्या संख्येने विद्यार्थी होते, महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी येतील याची म्हणजे कशी तयारी चालली आहे तुमची?
आतापर्यंत जे ग्राउंड रिपोर्ट्स आहेत त्याप्रमाणे इतर जिल्ह्यांमधून साधारणतः 2,000 ते 2,500 विद्यार्थी या रॅलीमध्ये सामील होण्याची पूर्णतः संभाव्यता आहे. आणि स्थानिकच्या ठिकाणी म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जेवढे पण हॉस्टेल्स आहेत, लायब्ररीज आहेत, अभ्यासिका आहेत किंवा कोचिंग क्लासेस आहेत, स्पर्धा परीक्षांचे सेंटर्स आहेत, अशा सर्व ठिकाणी आपले कार्यकर्ते फुल टायमर्स त्या ठिकाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्याचा प्रचार प्रसार झालेला आहे. तर स्थानिकच्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून साधारणतः 1000 विद्यार्थी तरी मिनिमम या रॅलीमध्ये सहभागी होतील एवढी तयारी मोठ्या प्रमाणात झाली आहे. वॉल पोस्टर असेल किंवा वॉल पेंटिंग असेल, डिजिटल बॅनर्स असतील, म्हणजे रिक्षाला बॅनर लावून त्याचा प्रचार सुरू आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये याची तयारी सुरू आहे आणि स्थानिकच्या लोकांकडून फार मोठा प्रतिसाद या रॅलीला मिळत आहे. कारण शिक्षणाचा जो प्रश्न आहे हा लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
बरोबर.
कारण शिक्षण असेल तर विद्यार्थ्यांचं भविष्य टिकेल आणि म्हणून जे पालक आहेत, शिक्षक आहेत ते मोठ्या प्रमाणात या रॅलीला सहयोग करत आहेत.
बर, एक आणखीन एक मुद्दा आहे, जो तुम्ही ह्या जे विद्यार्थ्यांच्या संदर्भातलेच तुमचे सगळे मुद्दे आहेत, परंतु तुम्ही मोर्चे करत आहात, आंदोलनं करत आहात, सरकारच्या विरोधामध्ये सगळ्या गोष्टी होत आहेत. जनसुरक्षा नावाचा एक कायदा सरकारने पास केलेला आहे, तो विधानसभेत झालेला आहे, विधान परिषदेमध्ये पास झालेला आहे. आणि जे विरोधी पक्षातील नेते आहेत किंवा लोक आहेत ते असं म्हणतात की हा कायदा विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी उपयोगात आणला जाईल भविष्यामध्ये. सरकारने तसं नाही म्हटलेलं आहे, परंतु बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ते सरकारच्या विरोधातला जो आवाज आहे तो दाबण्यासाठी उपयोगात होईल. तुम्ही सरकारच्या विरोधात बोलत आहात आणि राष्ट्रीय स्तरावरती बोलत आहात, तर असं वाटतं की ह्या कायद्याचा दुरुपयोग हा तुमच्या विरोधामध्ये देखील होईल किंवा एकंदरीत हा जो कायदा आणलेला आहे त्यावरती काय तुमचा टेक आहे?
ऍक्च्युली सरकारने जे जनसुरक्षा विधेयक जे आणलेलं आहे, या विधेयकामध्ये त्यांनी असं बॅकग्राऊंडमध्ये सांगितलं की ज्या डाव्या संघटना आहेत, स्पष्टपणे त्यांनी असा उल्लेख केला की ज्या डाव्या संघटना आहेत, हा, लेफ्टिस्ट जे आहेत, त्यांना कुठेतरी आवरण्यासाठी किंवा आळा घालण्यासाठी आम्ही हे विधेयक आणलेलं आहे.
एक्स्ट्रीम लेफ्ट ज्या आहेत,
परंतु ह्या डाव्या संघटनांच्या माध्यमातून ज्या छोट्या छोट्या ज्या बहुजनांच्या सामाजिक संघटना आहेत किंवा पक्ष आहेत यांना कुठेतरी दाबण्याचं काम ह्या विधेयकाच्या माध्यमातून केलं जाऊ शकतं. परंतु आम्हाला याची भीती यासाठी वाटत नाही, कारण आमचं जे संघटन आहे हे महाराष्ट्रातल्या 36च्या 36 जिल्ह्यांमध्ये आहे आणि देशभरामध्ये 22 राज्यांमध्ये हे संघटन काम करत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात जरी आम्हाला कुठे अडथळा निर्माण झाला तर याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशभरामध्ये महारॅली होऊ शकतात, महाप्रदर्शने होऊ शकतात सरकारच्या विरोधामध्ये. आणि त्याच्यामुळे त्यांना या गोष्टीची खबर आहे की हे राष्ट्रव्यापी संघटन आहे, त्याच्यामुळे ह्या संघटनेच्या विरोधात जाऊन सरकार असं काही करेल असं आम्हाला वाटत नाही.
बरं, तुर्तास आपण इथेच थांबूयात. तुम्ही जी काही माहिती दिलीत, वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत विद्यार्थ्यांच्या, युवकांच्या, त्या तुम्ही मांडल्यात, त्याबद्दल तुमचा आभार. वेळ दिला त्यासाठी विशेष आभार तुमचा. आणि तुमच्या ह्या मोर्चाला मुंबई आउटलुक कडून शुभेच्छा आहेत. परंतु एक शेवटचा प्रश्न जाता जाता, किती अपेक्षा वाटते? जसं तुम्ही उत्तर प्रदेशचं उदाहरण दिलं की ज्या दिवशी तुमच्या मोर्चा झाला, रॅली झाली, त्याच संध्याकाळी तो एक GR जो होता मर्ज करण्याचा तो मागे घेण्यात आला. महाराष्ट्रामधलं सरकार, कारण पाशवी बहुमत आहे त्यांच्याकडे, निगरगट्ट झालेले आहेत सर्व, अशा वेळी तुमच्या मागण्या मान्य होतील अशी किती अपेक्षा वाटते तुम्हाला?
हे पहा, मोर्चा करण्यामागे मागण्या अपेक्षा आमच्या पूर्ण होतीलच असं आम्ही म्हणू शकत नाही.
परंतु सरकारवरती दबाव निर्माण करणं, दबाव तंत्र निर्माण करणं ह्या मोर्चाचा खरा एक हेतू आहे. त्याचबरोबर सरकार कशा पद्धतीने षडयंत्र करून आमच्या बहुजनांचं शिक्षण संपवत आहे, शाळा बंद करत आहेत, याची माहिती आमच्या पालकांकडे नाही, आमच्या शिक्षकांकडे नाही, आमच्या लोकांकडे नाही आहे, विद्यार्थ्यांना नाही, युवकांना नाही आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रभरामध्ये हा एक मोठा चर्चेचा विषय बनू शकतो की महाराष्ट्र सरकार 18,000 शाळा बंद करण्यासाठी निघाला आहे. तर ह्या मोर्चामधून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या विषयाला एक उधाण मिळणार आहे, याची चर्चा महाराष्ट्रभरामध्ये होईल. आणि जरी या मोर्चा माध्यमातून निकालास हा मुद्दा जरी नाही लागला तरी सुद्धा भविष्यामध्ये आमदारांची घरं घेरण्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमदारांची घरं घेरण्यासाठी सुद्धा आमची तयारी आहे आणि हे सुद्धा आम्ही करणार आहोत. जोपर्यंत आमच्या या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत bharatiya vidyarthi morcha, युवा मोर्चा आणि त्यांच्या सर्व ज्या सहयोगी संघटना आहेत यासाठी दिवस रात्र काम करतील. धन्यवाद.
बरं, धन्यवाद राकेश गायकवाड सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि खूप महत्वाची माहिती दिली. जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की मुंबई आउटलुकच्या शुभेच्छा तुमच्या मोर्चासाठी आहेत आणि ह्या तुमच्या मोर्चाला देखील कव्हर करण्याचा आम्ही तिथली जी अपडेट्स आहेत ते देण्याचा देखील आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.